नमस्कार, मी कमलेश पवार SKP motivational कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या SKP motivational कट्ट्यामध्ये प्रेक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची चर्चा या ठिकाणी आज आपण घडवून आणणार आहोत आणि या चर्चेतून नक्कीच एक चांगला निष्कर्ष निघेल आणि भविष्यामध्ये जे शिक्षणामधील जे गळतीचं प्रमाण आहे त्याच्यावरती नक्कीच एक सोल्युशन काढण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. निर्देशक आदरणीय संतोष उत्तम गुरव सर हे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद. नमस्कार.
आणि सर, अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि ज्वलंत असा विषय, एक समाजातील घटकांसाठी हा ज्वलंत विषय खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यावरती चर्चा घडवून आणणं हे आवश्यक होतं आणि ती चर्चा आज आपण या ठिकाणी घडवून आणत आहोत आणि या चर्चेतून नक्कीच एक चांगला निष्कर्ष निघू शकेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. तर गुरव सर, आपलं या ठिकाणी मनपूर्वक परत एकदा मी स्वागत करतो आणि आपण चर्चेला सुरुवात करूया.
धन्यवाद.
त्याचबरोबर प्रेक्षकांचं देखील मनपूर्वक मी परत एकदा स्वागत करतो. गुरव सर, मला जाणून घ्यायचं आहे की सध्या अनेक समस्या आहेत, अनेक समस्या आहेत समाजामध्ये, परंतु शिक्षणातील एक महत्त्वाची समस्या आहे, ते म्हणा शिक्षणातील असेल किंवा समाजातील काही अनभिन्न गोष्टींमुळं किंवा समभ्रम असल्यामुळं ह्या समस्या निर्माण होत असतील, तर याच्याविषयी आपण नक्कीच जाणून घेऊ, चर्चा करूया. तर याविषयी शिक्षणातील जे समस्या आहे त्यातली पहिली समस्या आहे की विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण, याविषयी आपण सर जरा काय माहिती सांगू शकाल?
नक्कीच. खरं तर नमस्कार. पवार सरांनी आत्ताच एक समस्या जी मांडली की शिक्षणातला ड्रॉपआउट. पवार सर आणि मी गेले अनेक वर्ष या शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय आणि हा खरं तर नुसता शिक्षणातला नाही तर एकंदरीत समाजातला एक मोठा विषय आहे की ड्रॉपआउटचं प्रमाण. मग शिक्षणातलं ड्रॉपआउटचं प्रमाण असेल, शिक्षण घेतल्यानंतर ज्या करिअरचं आपण निवड करतो त्या शिक्षणाच्या अनुषंगानं त्यातनं होणारा ड्रॉपआउट असेल, तर याची अनेक सामाजिक, वैयक्तिक, कौटुंबिक आणि आर्थिक कारणं असू शकतात.
येस.
आपण टप्प्याटप्प्यानं त्याचा उलगडा करत जाऊया. तर माझ्या अनुभवातनं आत्तापर्यंत जेवढा शिक्षण क्षेत्रातला विषय आहे, तर मुळात एखादा विद्यार्थी 10वी 12वी होतो आणि जेव्हा करिअरच्या दृष्टीनं शिक्षणाची निवड करायची वेळ येते, तर मी असा अनुभव घेतला आहे की त्यात इन्फ्लुएन्स जास्त होतो. त्या विद्यार्थ्याची मूळ आवड लक्षात न घेता पालक, पालकांचे मित्र मंडळी, नातेवाईक, मुलाचे मित्र, त्याचे मित्र आणि एकंदरीत सामाजिक प्रतिष्ठा, आर्थिक कुटुंबाची त्याची जी काही स्थिती असेल त्यानुसार त्यानं कोणतं शिक्षण घ्यावं हे आपण त्याच्यावर लादलं जातं. त्यामुळं काय होतं की त्या विद्यार्थ्याची मूळ आवड ही बाजूला राहते. कधी कधी एक दुसरा पण विषय असतो की त्या विद्यार्थ्याला शिक्षणाची निवड करेपर्यंत आपली आवडच लक्षात येत नाही. अर्थात 10वी 12वीचं वय म्हणजे एवढी मॅच्युरिटी आलेली नसते. आपण कुणाच तरी ऐकतो किंवा फॉलो करतो किंवा मग एकतर आपण कुणाला तरी समोर आयडॉल ठेवलेलं असतं, तुलना केलेली असते आणि मग त्या दृष्टीनं आपण शिक्षणाची निवड करतो. आणि ज्या शिक्षणात सुरुवात झाली की पहिल्या वर्षी कसाबसा तो ते हे करतो, नंतर त्याचे हळूहळू त्या लक्षात येतं की अरे हे माझ्या आवडीचं क्षेत्र नाही आहे आणि मग तिथं तो पहिला ड्रॉपआउटची स्टेप चालू होते. मुळात त्याचा त्या त्या शिक्षणातला रस कमी होत जातो आणि ड्रॉपआउट चालू होतो. यानंतर नोकरी म्हणजे ड्रॉपआउटचा नंतरचा परिस्थिती काय अशी की मध्यंतरी एक स्टेज होती बघा, साधारण आपल्या वयातली जी लोक आहेत त्यांना जाणवत असेल की सामाजिक परिस्थिती बदलली आणि डीएडच्या कॉलेजेसचं अक्षरशः म्हणजे कुत्र्याची छत्रीसारखी जी भूछत्री असती त्यासारख्या कॉलेजेस उगवली आणि असंख्य डीएड प्राप्त विद्यार्थी बाहेर पडले.
येस. हो.
पण एवढ्या लोकांना संधी कुठे आहे? शिक्षण तर घेतलंय, संधी कुठे आहे? मग त्यातनं ड्रॉपआउटची पद्धत चालू झाली, ती नोकरीतल्या ड्रॉपआउटची लोक डायव्हर्ट झाली. डीएड झालेली कितीतरी आज विद्यार्थी असतील ते वेगळ्या क्षेत्रात करिअर करतात. आता मेकॅनिकल इंजिनिअरिंग साईडची मागच्या 5-10 वर्षातली जर अवस्था असेल तीच अवस्था आहे की मुलांचा कल न बघता आपला मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, या पालकांच्या वाढलेल्या अपेक्षा आणि आर्थिक परिस्थितीचा मागच्या 2000 नंतरची जी सामाजिक परिस्थिती बदलली, आर्थिक परिस्थिती बदलली, त्यामुळं पैशानं मला शिक्षण घेता येतं. मी माझ्या मुलाला माझी स्वप्न जी काही अपुरी राहिली ती मुलाकरवी पूर्ण करून घेऊ शकतो. या अपेक्षेतून पालकांनी मुलांची कल लक्षात न घेता, त्यांचा आवड लक्षात न घेता त्यांना शिक्षणाकडे वळवलं आणि त्यातून हा ड्रॉपआउट आला. ही
नक्कीच सर, नक्कीच तुम्ही खूप चांगली माहिती या ठिकाणी देत आहात. तुमच्या बोलण्यातनं नक्कीच एक प्रश्न परत समोर येतोय की पालक काय करतात, माझ्याकडे पैसा खूप आहे आणि त्या पैशाच्या अनुषंगानं पुढं शिक्षण व्हायला पाहिजे असा एक पालकांचा दृष्टिकोन असतो. तो येस, तो सामाजिक प्रतिष्ठेचा भाग होतो.
सामाजिक प्रतिष्ठेचा भाग होतो त्यांच्या.
म्हणून पालक काय करतात, फोर्सफुली आवड नसलेल्या ठिकाणी त्या मुलाला एज्युकेशन घेण्यासाठी पाठवतात आणि त्या ठिकाणी ड्रॉपआउटचे चान्सेस वाढतात. हे तुम्ही सांगून दिलं, बरोबर आहे सर. सर, आता ह्या गोष्टी सगळ्या प्रतिष्ठेच्या गोष्टी टाळण्यासाठी तर पालकांनी कोणत्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे?
हां, मी वारंवार सांगत आलो किंवा माझ्या अनुभवातून जेवढा आत्तापर्यंत मला अनुभव आहे आणि मला माझा स्वतःचा अनुभव की मी करत असलेले निरीक्षण, यातून लक्षात आलेली बाब आहे की पालकांनी प्रथमपासून मुलांच्या आवडीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या कल कुठं आहे ते लक्ष दिलं पाहिजे. हे एखादा चांगला करिअर मार्गदर्शनाची त्यासाठी गरज असते, त्याच्याकडे गेलं पाहिजे. ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, त्या करून घेतल्या पाहिजेत. किंबहुना हे जर नाही जमलं काही कारणास्तव तर मुलाला त्याच्या आवडीनुसार, त्याच्या बुद्धीनुसार, त्याच्या क्षमतेनुसार तुम्ही स्वातंत्र्य दिलं पाहिजे की तू तुला आवडीचं योग्य ते क्षेत्र निवड. अर्थात मी आत्तापर्यंत जो अनुभव घेतला आहे, असे दोनच प्रकारचे पालक असतात. एक तर जो पालक पूर्ण अडाणी असेल, अज्ञानी असेल, त्याला कुठलंही नॉलेज नाही, मोलमजुरी करणारा म्हणून तो मुलांना सांगूच शकत नाही की तू हे कर म्हणून. तो सांगतो की बाबा मला यातलं काही कळत नाही, तू कर. आणि अशी मुलं खूप छान पद्धतीनं करिअर डेव्हलप करतात, कारण जबाबदारीची जाणीव त्यांना स्वतःच असते, परिस्थिती त्यांना बदलायचं भान असतं की मला ही परिस्थिती बदलायची, माझ्या आईवडिलांना यातलं काही कळत नाही. मग एकदमदा चुकत का होईना पण तो चांगलं करिअर, चांगल्या शिक्षणाचा पर्याय निवडतो. आणि दुसरे टोकाचे पालक असतात की ज्यांना सगळं तू तुला पाहिजे ते कर, तुला फक्त काय पाहिजे ते सांग. आणि मग ते पण विद्यार्थी थोड्या वेगळ्या पद्धतीनं, खर्चिक पद्धतीनं का असेना, पण ते स्वतःचं करिअर छान डेव्हलप. खरी यातली जी ड्रॉपआउटची अवस्था आहे ती मध्यमवर्गीयाची, ज्यांना प्रत्येक गोष्टीकडनं अपेक्षा आहेत, सरकारकडनं अपेक्षा आहेत, शिक्षणाकडनं अपेक्षा आहेत, मुलांकडनं अपेक्षा आहेत, आणि मग अपेक्षा आल्या की अपेक्षा भंगाचं दुःख त्यांच्या वाट्याला येतं आणि ते ॲब्सोल्युटली त्यांच्या पाल्यांच्या पण वाट्याला येतं. मी आत्तापर्यंत अनुभव घेतलाय की इन्स्टंट फूडचा जमाना आहे. मग पालकांना आणि त्या पाल्याला दोघांनाही इन्स्टंट इन्कमची खूप फार आवड आहे की मी ही नोकरीतनं बाहेर पडलो की मला लाख 2 लाखाची पॅकेजेस मिळाली पाहिजेत.
बरं.
असं होत नाही. जसा शिक्षणातून बाहेर पडले की तुम्हाला उमेदवारी करावी लागते, कुठंतरी शिकावं लागतं, ज्ञान घ्यावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो, मग हळूहळू तुमची प्रगती होत जाते. त्या पद्धतीनं संयमी भूमिका ठेवून, लॉंग विजन ठेवून करिअरचं नियोजनच केलं जात नाही, त्यामुळं हा ड्रॉपआउट वाढतोय, असं माझा एक अनुभव आहे.
नाही, नक्की सर. आता <clears throat> आपण एक 2-4 महिन्यापूर्वीच काही महत्त्वाची म्हणजे एक गोष्ट ऐकलेली होती की आकाश पोपळघट, त्यांनी देखील अतिशय म्हणजे गरीब परिस्थितीनं तो इतकं पुढं गेला. कारण का, तर त्याच्या आईवडिलांनी संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर सोपवली होती, तुला जे काही करायचं आहे ते तूच कर म्हणून. त्याने त्याला एक स्वातंत्र्य मिळालं एज्युकेशनमध्ये आणि तो ते करत गेला. आणि तो नेहमी सांगायचा की संघर्ष करा, संयम राखा आणि सातत्य ठेवा.
सातत्य.
त्यातनं तो यशस्वी झाला आणि आज तो जगाला शिकवतो की बाबा तुम्ही ह्या गोष्टी करा.
निश्चित, निश्चित, निश्चित.
तर पालकांनी माझ्या मते सर या गोष्टींकडे थोडं जास्त लक्ष देण्याची गरज आहे.
जास्त लक्ष दिलं पाहिजे.
सर, आता बऱ्याच एज्युकेशन फील्डमध्ये आपण पाहतोय की ड्रॉपआउटचं प्रमाण जास्त आहे. तर ड्रॉपआउटचं प्रमाण कमी करण्यासाठी पालकांनी मुलांकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहेच, परंतु विद्यार्थ्यांनी पण त्याची जबाबदारी त्यांनी उचलली पाहिजे.
हां, अत्यंत छान मुद्दा आहे.
याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
मी आत्ताच म्हणलं की इन्स्टंट फूडचा जमाना आहे आणि मग मुलांचं सुद्धा काय झालं आहे की मोबाईल आले, इंटरनेट आलं, विविध क्षेत्रांची माहिती हाताच्या बोटांवर त्यांना मिळते आणि मुळात म्हणजे त्यांना माझ्या क्षेत्रापेक्षा जिथं लवकर पैसा मिळतोय, प्रसिद्धी मिळते, झगमगाटाला भुलणारं जग आहे आणि ते वय असतं. त्यामुळे त्यांना काय होतं की लाँग व्हिजन हे करता येत. आता मी ह्यातलं उदाहरण सांगतो की मी ज्या क्षेत्रात काम करतो, आपण ज्या क्षेत्रात काम करतो, ITIचे विद्यार्थी असतील, BA, BCom डिग्रीचे विद्यार्थी असतील, कॉलेजमधून बाहेर पडतानाच पालकांच्या अपेक्षा एकतर त्यानं लवकर सेटल व्हावं आणि त्या मुलाची अपेक्षा असते की माझा पगार काही लाखांच्या पॅकेजेसमध्ये मला मिळावा. तसं होत नाही. मग ही लवकर मिळवून देणारा उद्योग कोणते आहेत? तर सेवा क्षेत्र आहे. आजकाल स्विगी असेल, झोमॅटो असेल, मोठे मोठे मॉल्स असतील, शॉप्स असतील, रील्स बनवणं असेल, यूट्यूब असेल, रील, यातून काय होतं आहे की पैसा पटपट मिळतो आहे आणि मग लोक कष्टाच्या कामाकडे किंवा ज्याला 4-5 वर्ष डेव्हलप व्हायला लागतात, अनुभव आल्यानंतर पॅकेज वाढतं, याच्याकडं दुर्लक्ष करून इन्स्टंट मला पगार मिळतो ना, मी आता त्या क्षेत्रात जातो. हे करताना त्या विद्यार्थ्याच्या पालकाच्या हे लक्षात येत नाही की हे जे क्षेत्र तो निवडतोय, हा झगमगाट जो तो निवडतोय, हा जो इन्स्टंट मनीचा पर्याय तो निवडतोय, तो लाँग टर्म नाही आहे, त्याला एक स्थिरता नाही आहे. एक 30-35 वयानंतर तुमचं वय कमी होणार आहे, तुमची कार्यक्षमता कमी होणार आहे, तुमचं नवीन टेक्नॉलॉजी शिकण्याची तुमची हे कमी होणार आहे आणि मग तुमची जागा नवीन परत येणारी नवीन मुलं घेणार आहे. त्याच्या विलट जेव्हा तुम्ही कौशल्याधारित शिक्षण घेता, जसं जसं तुमचं कौशल्य वाढतं, अनुभव वाढतो, तसं कौशल्य वाढतं आणि मग तुमची मार्केटमधली किंमत वाढते. तेवढे पेशन्स त्या विद्यार्थ्यांना ठेवणं अपेक्षित आहे आणि ते दुर्दैवानं आपण मूल्य शिक्षणात सुद्धा आणि प्रत्यक्ष शिक्षणात सुद्धा कुठंही संयम आणि लाँग टर्म विजन, दृष्टिकोन. आपण आता बघा, आपण नेहमी एक म्हणतो की आपण भूमितीत लघुकोन शिकतो, काटकोन शिकतो, विशालकोन शिकतो, पण दृष्टिकोन शिकवला जात नाही. तो दृष्टिकोन डेव्हलप तुमचे पालक करत असतात, तुमचं निरीक्षण करत असतं, तुमचा अभ्यास करत असतो.
नाही, नक्कीच सर.
पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी दोघांनीही आपला दृष्टिकोन सुधारणं खूप गरजेचं आहे, कारण हल्ली शिक्षणातील गळतीचं मानवी मूल्य हे जपणं खूप गरजेचं आहे. जर आपण हे नाही जपलं, याकडे आपण दुर्लक्ष केलं तर नक्की मात्र भविष्य आपल्यासाठी अवघड असणार आहे. आज या ठिकाणी सर,
नाही, मला एक मुद्दा यात पवार सर ॲड करावा वाटतोय की याचे दुष्परिणाम जर तुम्ही लक्षात घेतले की जेव्हा तो विद्यार्थी शिक्षणातनं ड्रॉपआउट होतो ना, तेव्हा त्याच्या आत्मविश्वासावर त्याचा खूप परिणाम होतो.
हां सांगा. येस.
100त 10च उदाहरणं असतात की मी शिक्षणात ड्रॉपआउट घेतलं, दुसरा शिक्षणात गेलो आणि तिथे यशस्वी झालो. 90 विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होतं समाजाचं. त्यांच्या आत्मविश्वासावर जो परिणाम होतो तो फार घातक आहे. त्या मुलाच्या करिअरच्या दृष्टीनं घातक आहे, त्याच्या सेल्फ कॉन्फिडन्सच्या दृष्टीनं घातक आहे आणि एकंदरीत त्या कुटुंबाची जी प्रगती होते त्याला तो हानिकारक ठरतो. त्यामुळं ड्रॉपआउट ही समस्या फक्त आर्थिक समस्या नाही आहे किंवा शैक्षणिक समस्या नाही, ती एक सामाजिक समस्या आहे.
ओके.
आणि त्याचं भान सर्वांनीच राखणं गरजेचं आहे. नुसतं त्या विद्यार्थ्याचं ते नाही, तो विद्यार्थी ज्यांचा आदर्श घेतो त्या शिक्षकांनी त्यांना समजावणं, त्यांना सामाजिक परिस्थितीतनं त्याला त्याचं भान येणं हे आणि पालकांनी जाणीवपूर्वक त्याचा दृष्टिकोन निर्माण करणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे.
नाही, नक्कीच सर, तुम्ही खूप छान माहिती सांगितलेली आहे. एकच त्यात मी देखील आता एक ॲड करू शकतो. आपण पेरू पाहतोय, सध्या जे संकरित पेरू आलेले आहेत ते छोटं झाड असतं आणि त्याला अनेक फळं लागलेले असतात आणि ते कमी कालावधीमध्ये त्या पेरूच्या झाडाला फळं खूप येतात.
हम्म. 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 हम्म.
परंतु जे पारंपरिक पेरू आणि आता जे संकरित पेरू ह्याच्यामध्ये चवीमध्ये खूप फरक आहे.
हम्म. नुसते चवीत नाही, त्याच्या औषधी मूल्यांमध्ये फरक आहे, त्याच्या एकंदरीत कालावधीत फरक आहे, टिकण्यात फरक आहे, सगळेच म्हणजे त्याची घडणच बदलणार आहे.
येस सर, बदलणार आहे, बरोबर.
हं.
तसंच आहे, आपण जे सगळ्या गोष्टी इन्स्टंट बघतो त्या इन्स्टंटचा परिणाम तो आपल्यावरती, समाजावरती होत असतो.
हं. हं.
तर ह्या गोष्टी टाळून जे लाँग टर्म असू द्या, जास्त कालावधी लागणारा असू द्या, असं शिक्षण आपण घेणं गरजेचं आहे. आणि विश्वास, आत्मविश्वास ह्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, तर ह्या गोष्टींकडे आपण लक्ष केंद्रित करून त्या आत्मसात करण्याचं आपल्या सगळ्यांवरती जबाबदारी असणार आहे. सर, आणखी तुम्ही काय सांगू शकाल?
माझं एक आव्हान आहे पालकांना की आपल्या मुलाला जेव्हा तुम्ही शैक्षणिक अवस्थेत आहे त्याच्या हालचालींकडं, त्याच्या मनोवृत्तींकडं, त्याच्या अभ्यासाकडं तुम्ही जाणीवपूर्वक दिवसातला काही मिनिट का असेना, मी म्हणतो की ताणतणाव आहेत, स्पर्धा आहेत, खूप सगळ्यांनाच वेळेचे कमी आहे, पण दिवसातले काही मिनिट्स, दिवसातला काही अर्धा तास आपल्या मुलांना द्या.
त्याच्या म्हणणं ऐकून घ्या की खरंच तो या शिक्षणात आनंदी आहे का? त्याच्या हालचालींमधनं, त्याच्या बॉडी लँग्वेजमधून, त्याच्या बोलण्यातून तुम्हाला हे निश्चित जाणवतं. आणि मग त्याच्यावर एखादं वर्ष वाया गेलं म्हणजे आयुष्य वाया जात नसतं. आयुष्य कधीच असं वाया जात नाही आणि कुठलंही शिक्षण जरी अर्धवट सुटलेलं असेल तर ते कधीही वाया जात नाही. त्यामुळं त्याचा बाऊ करून त्याच्यावर मानसिक दडपण वाढवण्यापेक्षा त्याला ज्यात आनंद मिळतो त्या शिक्षणाकडे त्याला वळू द्या. मी मगाशीच तुम्हाला नुकतंच एक हे सांगितलं की एखादा इंजिनियर सिडॅक झालेला मुलगा, एखादा डिप्लोमा सोडून आलेला माणूस, 15 वर्ष टेक्निकलमध्ये नोकरी करत प्रायव्हेटमध्ये शिकलेला एक माणूस चांगला शिक्षक बनू शकतो. एक सिडॅक झालेला माणूस चांगला इंजिनियर, चित्रकार, फोटोग्राफर बनू शकतो आणि उत्कृष्ट करिअर करू शकतो. आपले कुलकर्णी आहेत जे चांगले दिग्दर्शक बसले, डिप्लोमा होल्डर हे आहेत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. म्हणजे त्यांच्या पालकांनी जो समंजसपणा दाखवला त्यात पालकांची समंजसपणा आणि मिनिमम अपेक्षा, अपेक्षा ठेवणं वाईट नाही, पण अपेक्षांचं ओझं आपल्या पाल्यांवर लादणं हे अतिशय वाईट आहे. त्यांना त्या मुलाच्यावर आपण आपल्याच मुलावर अपेक्षांचं ओझं लादून अन्याय करतोय हे पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
नाही, नक्कीच सर. पालकांनी विद्यार्थ्यांना फ्रीडम पण देणं तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही फ्रीडम दिलात तरच तुम्ही गिरीश कुलकर्णी बनू शकाल.
गिरीश
गिरीश कुलकर्णी हे माझे कॉलेजमेटच आहेत. ते डिप्लोमा करून आज ते चित्रपट निर्मिती क्षेत्रामध्ये आहेत, चांगले दिग्दर्शक आहेत, हिरो म्हणून ते काम करतायत. तर प्रत्येकाला एक चांगली संधी मिळू शकते. फक्त जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती गोष्ट निश्चित करून आवडीनं ती गोष्ट केली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
आता गिरीश कुलकर्णींचं तुम्ही उदाहरण सांगितलं की करिअरच्या दृष्टीनं पूर्वीचे जे करिअरचे आयाम आहेत ते बदललेले आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी जर कोणी आपल्याला सांगितलं असतं की विनोद सांगून करोडपती होऊ शकतं, तर आपण त्यांना पूर्वीचे आपली जी लहानपणी आपण म्हणत होतो, आपण जर हसलो किंवा मोठ्यांदा विनोद केला, काय चकाट्या केल्या, तर आपल्याला टवाळ म्हणलं जायचं. टवाळ आवडे विनोद आपण सहज म्हणून जायचो. पण आज तो विनोदी माणूस एका प्लॅटफॉर्मवर उभा राहतो आणि करोडो रुपये कमवून देतो. म्हणजे आयामच बदललेत करिअरचे. त्यामुळे तुमच्या मुलाच्या किरकोळ आवडीकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. चांगला चित्र काढणारा माणूस पूर्वीच्या काळी त्याला म्हणायचं, अरे काय भिकाजी डोळ्याला लागे, चित्र काढून पोट भरणार आहे का? पण आज एक चित्रकार नुसतं पोटच भरत नाही, तो अनेकांचं पोट भरायचा उद्योग व्यवसाय चालू करू शकतो.
नक्कीच सर.
धोपावकर म्हणून नाशिकचे आमचे हे आहेत, मित्र आहेत, म्हणजे फेसबुक फ्रेंडच आहेत. अत्यंत उत्कृष्ट चित्रकार. आता बारवाई म्हणून एक डिजिटल पेंटिंगचा चित्रकार येतोय. आयुष्यात उत्तमरित्या सेट आहे. म्हणजे काहीही होऊ शकतं करिअरमध्ये, कारण जागतिकीकरणामुळं, खुल्या व्यापारपेठेमुळं, बाजारकरण, अनेक संधी उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. त्यामुळं पालकांनी आपल्या मुलांच्या आवडीकडं कुठल्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नये.
नक्कीच सर. आजच्या या SKP motivational कट्ट्याच्या माध्यमातून शिक्षणातील गळतीचं मानवीय मूल्य या विषयावर थोडक्यात चर्चासत्र आम्ही आयोजित केलेलं होतं आणि आजच्या या चर्चासत्रामध्ये संतोष गुरव सर जे समुपदेशक म्हणून काम करतायत आणि शिक्षणातील ते तज्ज्ञ आहेत आणि गेल्या 20-25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये असल्यामुळं तर ड्रॉपआउट हा एक ज्वलंत प्रश्न बनलेला आहे आणि याचं जाण असल्या कारणानं सरांनी या ठिकाणी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. सर, आजच्या या SKP motivational कट्ट्यामध्ये तुम्ही प्रेक्षकांना सविस्तर माहिती दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आजच्या SKP motivational कट्ट्याकरिता जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहतील किंवा हा चर्चासत्र त्यांच्या लक्षात येईल, नक्कीच या चर्चासत्राचा त्यांच्यावरती एक सकारात्मक परिणाम होऊ शकेल आणि भविष्यातील ड्रॉपआउट कमी होईल आणि योग्य वेळी योग्य निर्णय विद्यार्थी घेऊनच प्रवेश घेईल आणि तो त्याच्यामध्ये करिअर करेल.
निश्चितरित्या.
तर धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.